मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा, कारण की याच्यामुळे तुमच्या गोठ्यामध्ये जास्त दूध देणाऱ्या गायी तयार होणार आहेत. 30 लिटरपेक्षा जास्त मिल्क रेकॉर्ड असणारे काही चांगले वळू मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर हा जो 3 नंबरचा वळू आहे तो आहे abs jupiter. या वळूपासून तयार होणाऱ्या कालवडींचे पहिल्या व्यताला 30 लिटरपेक्षा जास्त दूध देण्याचे रेकॉर्ड आहे आणि 4.2 इतकी फॅट आहे. तर 2 नंबरवर येतो abs spike. या वळूपासून तयार होणाऱ्या कालवडींचे पहिल्या व्यतामध्ये मिळणारे दूध हे 40 लिटरपेक्षा जास्त आहे आणि याची फॅट 3.9 एवढे आहे. स्पाईक हा ABSचा इम्पोर्टेड वळू आहे आणि सगळ्यात 1 नंबरला आहे तो आहे डेन्मार्कचा 40116 थॉर. याचे पहिल्या व्यतामध्ये मिळणारे दूध आणि फॅट हे ABSच्या दोन्ही वळूपेक्षा जास्त आहे. या वळूपासून होणाऱ्या कालवडीने पहिल्या व्यताला 50 लिटरपेक्षा जास्त दूध दिल्याचे रेकॉर्ड आहे आणि 4.9 एवढी फॅट आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करून आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा.